प्रत्येक मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो काही ना काही ऋण फेडण्यासाठी येतो. मग तो मनुष्य ऋण आहे, पितृ ऋण आहे, भूत ऋण आहे, ऋषी ऋण आहे, देव ऋण आहे. हे सगळे ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे आणि या चक्रात आपण अडकलेलो असतो. तर या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठी जर तो तुम्हाला आर्थिक, मानसिक, शारीरिक कष्ट असेल तर यातून मुक्तता मिळण्यासाठी या देवशयनी आषाढी एकादशीला प्रत्येक भक्तांनी श्री संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे. मोठा जो भागवत ग्रंथ आहे तर याचं पारायण करणं शक्य होत नाही, तर संक्षिप्त श्रीमद भागवत 14 अध्यायाचा आहे. काही नियम जे तुम्हाला पाळायचे आहेत. जे कोणी हे पारायण करतं तर त्याच्या 7 पिढ्यांचा पितृदोषसुद्धा कमी होतो. तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. बघा की जेणेकरून तुम्हाला पण जर आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट असेल तर खूप त्रास तुम्हाला होत असेल तर यातून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.